तत्त्वज्ञान मंदिराच्या खूप अपेक्षा होत्या, पण. पंढरी अमळनेरला गेला. अमळनेर हे तालुक्याचं ठिकाण. जळगाव जिल्ह्यात. हा पूर्व खानदेशचा भाग. बोरी नदीच्या काठी वसलेलं हे गाव टुमदार होतं. तसं अमळनेर हे संत सखाराम महाराज यांचं गाव म्हणून पूर्वीपासून प्रसिद्ध होतं. गावात महाराजांची बोरी नदीच्या मध्यभागी समाधी आहे. तिथं दरवर्षी भाविकांची यात्रा भरत असते. खानदेशातलं मुख्य पीक म्हणजे कापूस. अमळनेरला सभोवतालच्या गावांमधून कापसाच्या गाड्या विक्रीसाठी येत. त्यामुळं तिथं कापसाचे गट्टे बांधण्यासाठी विविध कापूस गिरण्या उभारलेल्या होत्या. प्रतापसेठ यांनी गावाची गरज ओळखून काही कापड गिरण्या बांधल्या होत्या. कापसाचं व्यापारी केंद्र आणि सखाराम महाराजांचं समाधी मंदिर या दोन्हीसाठी अमळनेर हे गाव प्रसिद्ध होतं. पण राजकीय दृष्टीनं या गावात विशेष हालचाल नव्हती. प्रतापसेठ यांच्या व्यापारात चांगला जम बसला. त्यांना तत्त्वज्ञान या विषयात विशेष अभिरुची होती. योगायोगानं त्यांची तत्त्वज्ञानाचे गाढे अभ्यासक श्री. सावळाराम या शिक्षकांशी गाठ पडली आणि त्यांच्या प्रेरणेमुळं प्रतापसेठांनी तत्त्वज्ञान मंदिर ही एक संस्था 1916 साली स्थापन केली. आपल्या संस्थेत तत्त्वज्ञान विषयाचा अभ्यास करण्याची सोय व्हावी या हेतूनं त्यांनी ही संस्था सुरू केली होती. तत्त्वज्ञान मंदिरात भारतातील भिन्न भिन्न प्रांतातील भिन्नभाषी विद्यार्थी अभ्यासासाठी येत. तिथं निवासाची आणि भोजनाची उत्तम सोय होती. पंढरीला तर भारतीय तत्त्वज्ञानाची खूप आवड होती. वाचन घडत होतं. आता इथं जाऊन काही तत्त्वचिंतन व सखोल अध्ययन घडावं ही त्याच्या मनातली इथं येण्यामागची इच्छा होती. फेलोशिपचा लाभही होताच. पण काही दिवसांच्या अनुभवानं त्याच्या लक्षात आलं की तिथं उच्च तत्त्वांची चर्चा खूप होई, पण प्रत्यक्षात व्यवहारात कोणतंही तत्त्व किंवा मूल्य पाळलं जात नव्हतं. निरनिराळ्या प्रांतातून लोक येत, पण आपण भारतमातेचे सुपुत्र आहोत ही भावना त्यांच्या मनात कधी रुजली नाही. हा श्रेष्ठ, तो कनिष्ठ हा भाव त्यांच्या मनात ठाण मांडून बसला होता. महात्मा गांधीजींच्या प्रभावामुळं पंढरी स्वदेशीचा वापर करू लागला. खादीचं धोतर, खादीचा सदरा, कोट, उपरणं आणि खादीची टोपी हा त्याचा रोजचा पोशाख. एकदा त्याचा एक नातेवाईक पुण्यात आला. कुठल्यातरी समारंभास तो जाणार होता. त्यानं पंढरीला त्याच्याबरोबर चलण्याचा आग्रह केला. त्यावेळी पंढरी एम. ए. साठी खूप वाचन करून चांगल्या ग्रंथातील उतारे लिहून घेत होता. त्यानं समारंभात जाण्यास नकार दिला. तरी पण नातेवाईकानं त्याला चालण्याचा खूप आग्रह केला आणि कपडे बदलून लवकर तयार व्हायला सांगितलं. पंढरीनं नेहमीप्रमाणे खादीचाच पेहराव केला आणि तो जायला तयार झाला. तशी नातलग त्याला म्हणाला, अरे पंढरी, हा चुरगळलेला सदरा, हे मळकं जाडंभरडं धोतर अन् ही सुरकुत्या पडलेली टोपी, असा वेष घालून का तू समारंभाला येणार आहेस? अरे, चांगला प्रेस केलेला ड्रेस घाल, बदल हा कंट्री ड्रेस. हा पोशाख तर स्वदेशी आहे, यात काय वाईट आहे? माझ्या तो आवडीचा आहे. पंढरी म्हणाला.
तू जर या ड्रेसमध्ये येणार असशील तर मला तुझ्यासोबत जाणं लाजिरवाणं होईल, म्हणून लवकरच दुसरा ड्रेस घाल अन तयार हो, नातेवाईक म्हणाला. त्यावर पंढरी शांतपणे पण निश्चयी स्वरात बोलला, माझा पेहराव स्वदेशी आहे. त्याची मला लाज वाटत नाही. परदेशी रंगीबेरंगी पोशाख मला शोभणार नाही. मी तर भारतीय माणूस, भारतात जन्मलेला. असं म्हणून तो एम. ए. साठी वाचन करण्यात गढून गेला. काही दिवसांनंतर त्यानं एम. ए. च्या परीक्षेसाठी फॉर्म भरला. तत्त्वज्ञान मंदिरात एक क्लब होता. तिथं कोणत्या ना कोणत्या निमित्तानं मेजवानी व्हायची. मेजवानीत विद्यार्थी, फेलो, अध्यापक हे सारे सामील होत. क्लबची आतील व्यवस्था पाहणारा एक गडी होता गणा. एकदा गणा व त्याचा लहानसा मुलगा रुपल्या या दोघांची पानं पंढरीनं साऱ्या जणांच्या पंगतीत मांडली. जेवणाची वेळ झाली तेव्हा सारेजण पानावर येऊन बसले. गणा व रुपल्या हे दोघेही पानावर बसू लागले. तेव्हा काही विद्वान अध्यापक हा आम्हाला कमीपणा आहे असं म्हणून संतापले. तेव्हा गणा व रुपल्या हे पानावर बसलेच नाहीत. हे पाहून पंढरीदेखील पानावर बसला नाही. साऱ्या जणांची जेवणं आटोपल्यावर एका तासानंतर पंढरी, गणा व रुपल्या जेवायला बसले. बिचारा रुपल्या भूक लागली, भूक लागली म्हणून रडत होता. गणानं त्याला पाणी पाजून कसंबसं थोपवून धरलं. पंढरीला स्वतःला सुशिक्षित व विद्वान समजणाऱ्या व इतरांना कमी दर्जाचं समजणाऱ्या त्या अध्यापकांच्या वर्तनाची खूप चीड आली आणि जिथं बोलताना मोठमोठ्या ज्ञानाच्या गोष्टी सांगायच्या पण वागताना मात्र माणुसकी तोडून वागायचं, अशी दांभिक वृत्ती आहे अशा तत्त्वज्ञान मंदिरात त्याला राहणं असह्य झालं.